नमस्कार, मी निलेवाड पवन. पहा, मागचे 2 दिवस झालं म्हणजे 30 तारीख, त्यानंतर आज 1 तारीख, आपल्याला व्हिडिओ मिळाले नाहीत करंट अफेअर्सचे, बरोबर. म्हणजे पहा, काल अगदीच टेक्निकल इश्यू होता, म्हणजे पूर्ण एरियामधली इंटरनेट जी सर्व्हिस होती ना ती ठप्प झालेली होती, बरोबर. त्यानिमित्ताने मला एखादी पोस्ट पण करता आली नाही, त्याबद्दल खरंच क्षमस्व. त्यानंतर आज 1 तारीख, आजचं न्यूजपेपर अगदीच वाचलेलं आहे. त्यानंतर उद्या 2 तारीखला पण काय आहे, मेची सुट्टी आहे, बरोबर. ह्या सुट्ट्या वगैरे मी कॅल्क्युलेट केल्या. त्यानंतर अगदीच पहा, आता जून 16ला काय आहे, आपली UPSCची एक्झाम आहे, बरोबर. त्यानिमित्ताने पण पहा थोडंसं आता मला प्रीसेंट्रिक परत एकदा जावंच लागेल. ओके, याच्यापूर्वी पण मी गेलेलो होतो, म्हणजे 21 तारखेपासून आपण न्यूजपेपर अनालिसिस चालू केलं होतं. म्हणजे आता पण काही हरकत नाही जर न्यूजपेपर अनालिसिस जर म्हटलात तुम्ही तर, पण पहा जे रिस्पॉन्स आहे ना तो खूपच कमी आहे, किंबहुना काही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा नक्की होत आहे, ते मी मान्य करतो. मग आता अगदीच तुम्हाला माहिती असेल की अनअकॅडमीतर्फे PT 730, okay, जसं व्हिजन IAS PT 365 येतं ना, तसं अगदीच अनअकॅडमीने PT 730 काढलेला आहे. ओके, म्हणजे 2 वर्षाचं Current Affairs पहा, जानेवारी 2022 ते डिसेंबर 2023 पर्यंत, हा इथं दिलेलं पण आहे पहा. तर हे असं पद्धतीने Current Affairs आहे व ही बुकलेट आहे इंडियन पॉलिटीची, ही माझ्याकडे आलेली आहे. मग अगदीच की आपण मग आता माझ्या प्लॅननुसार जर पाहिलात तर, कारण मला प्रीसेंट्रिक तर जावं लागेल, मग करंट अफेअर्सला इथपर्यंत थांबून आपण की लगेच PT 730ला चालू केलं तर बेटर होईल. म्हणजे पहा, जे राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण हे अगदी महत्त्वपूर्ण ठरेल असं मला वाटतं. त्यानंतर आपल्यापैकी काही विद्यार्थी 2025चे विद्यार्थी असतील, मग त्यांच्यासाठी मात्र थोडंसं इथं प्रॉब्लेमॅटिक होणार आहे. कारण पहा त्यांना मी सॉरी, पण पहा त्यांना मी काय केलेलं आहे, न्यूजपेपर कसा वाचायचा किंवा त्याचे बॅकवर्ड लिंकेजेस कसे शोधायचे हे ऑलरेडी सांगितलेलं आहे मागे, म्हणजे 21 तारीख ते 29 तारखेपर्यंतचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही. व त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा बॅकवर्ड लिंकेजपासून कशा पद्धतीने प्रश्न वगैरे बनतात. ओके, जर आता पहा, जर तुमची ही मागणी नसेल तर मी नक्कीच वेळातला वेळ काढून किमान एक न्यूजपेपर तरी तुमच्यासमोर उद्यापासून, म्हणजे उद्या तर सुट्टी आहे पहा, 02 तारखेला ना, 02 मे या रोजीचा न्यूजपेपर येणारच नाही, काळजी करू नका, त्या दिवशीचा न्यूजपेपर असणार नाही. पण आगामी काळात 3 तारखेपासून जर तुम्हाला वाटलं ना की न्यूजपेपरच घ्या, हे नको असलं काही पण, तर मी नक्कीच न्यूजपेपर घेईन. पण माझ्या मते जर जे विद्यार्थी आपल्यापैकी जर काही राज्यसेवा देणार असतील तर 22-23चं जे Current Affairs आहे ते मी घेण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर पहा, सर्वस्वी जो डिसिजन आहे ते तुमच्यावरती अवलंबून आहे. त्यानंतर पहा, माझ्याकडे पण टेक्निकल इश्यू येतात, म्हणजे मी रुर्बन एरियामध्ये असतो. ओके, म्हणजे पूर्ण अर्बन एरियामध्ये नाही, माझं रुर्बन एरियामध्ये असल्यानंतर पहा अगदीच टेक्निकल इश्यू वगैरे खूप येतात, कधी कधी लाईटचा इश्यू वगैरे येतो. त्यानिमित्ताने ना तुम्ही पण मला समजून घ्या, कारण अगदी आपल्याकडे त्या फॅसिलिटीज वगैरे अवेलेबल होऊ शकत नाहीत. त्यानंतर अगदीच तुम्ही पण ग्रामीण भागातून आपलं जे ऑडियन्स आहे ना ते जास्त करून ग्रामीण भागातील आहे, त्यामुळे मला माहिती आहे की तुम्ही समजून घ्याल मला. ओके, सॉरी फॉर that, म्हणजे 2 दिवसाचा न्यूजपेपर तुम्हाला मिळालेला नाही आहे, तरी देखील टेलिग्रामला आजचा न्यूजपेपर पाठवलेला आहे. पण पहा, आज जास्त काही बातम्या त्यामध्ये आलेल्या नाही आहेत, जर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता. पण रेवंत रेड्डी सॉरी जे I think कोणीतरी पलायन केलेलं आहे, म्हणजे ते सेक्स रॅकेट वगैरे जे आहे ना ती इश्यू, त्याबद्दलचं एक संपादकीय वगैरे आलेलं आहे. त्यानंतर अगदीच तुम्ही जर the Hindu जर पाहिला तर लेबर लॉबद्दल वगैरे आलेला आहे. ओके, म्हणजे संपूर्ण तिन्ही जे एडिटोरियल आहेत किंवा ओपिनियन ज्याला म्हणतो आपण, ओपिनियन पेज पण लेबरबद्दल आलेला आहे. ओके, जर शक्य झालं तर वाचून घ्या, अन्यथा स्किप जरी केला तरी बेटर असेल. कारण पहा आता सध्याला तुम्ही जर हे वाचला तर हे प्री सेंट्रिक आहे व याची खूप मदत तुम्हाला होऊ शकेल. आता सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. आता सजेशनसाठी मी हे ओपन करतोय, कमेंट सेक्शनमध्ये प्लीज मला सर्वांनी सांगायचं आहे. ओके, धन्यवाद.